आजची मोठी अपडेट आहे. खाजगी बालवाड्या सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्याच्या हालचाली सरकारने चालू केलेल्या आहेत. प्ले ग्रुपला लागू होणार सरकारची नियमावली. ह्या खाजगी अंगणवाड्या कोणत्या आणि कोणत्या सरकारी होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की माहिती काय ते कळेल. खाजगी बालवाड्यांवर आता सरकारी अंकुश, शिक्षण विभागाच्या हालचालींना वेग आलेला दिसतोय. महाराष्ट्र राज्यातील 3 ते 6 वयोगटातील तब्बल 32,49,000 मुलं खाजगी बालवाडीत म्हणजेच प्ले ग्रुपमध्ये शिक्षण घेत आहेत. मात्र या संस्थांवर सरकारचे कोणतेही नियंत्रण नसल्याने या प्ले ग्रुप्स पार्किंगच्या जागेत, घरामध्ये किंवा इतर ठिकाणी भरवल्या जात आहेत. शहरात गल्लोगल्ली भरवल्या जाणाऱ्या बालवाड्यांच्या नियमावलीसाठी राज्य सरकारच्या हालचालींना सुरुवात झाली असून राज्य शासन याबाबत काय धोरण निश्चित करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Play groups in government control now. आता या बालवाड्यांमध्ये मुलांसाठी असणारे शैक्षणिक अभ्यासक्रम, दुपारचा खाऊ आणि राज्य सरकारच्या विविध योजना राबवल्या जात नाहीत. यामुळे अनेक पालकांची चिंता वाढलेली दिसते. यावर उपाय म्हणून शालेय शिक्षण विभागाने या खाजगी बालवाड्यांना सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्यासाठी नियमावली तयार करण्याचे काम सुरू केले आहे. या नियमांद्वारे बालवाड्यांमध्ये योग्य सुविधा, अभ्यासक्रमांचे पालन आणि मुलांच्या हितासाठी योजना राबवल्या जातील याची खबरदारी घेतली जाईल. पालकांच्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते हा निर्णय मुलांच्या शिक्षण व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. सध्या ज्या खाजगी बालवाड्या आहेत त्या सरकारच्या नियमाविनाच. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाले असले तरी खाजगी बालवाड्या अद्याप नियमाविना चालत असल्याची तक्रार अनेक दिवसांपासून होत आहे. गल्लोगल्ली जागेच्या अभावाने घरात, पार्किंगमध्ये उघडल्या गेलेल्या खाजगी बालवाड्यांवर कोणाचेच नियंत्रण नाही. याबाबत आता शिक्षण विभागाने नियमावली तयार करण्यास सुरुवात केली असून लवकरच खाजगी प्ले ग्रुपवर सरकारचं नियंत्रण येणार आहे. राज्यातील 3 ते 6 वयोगटातील मुलांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षणाला अधिक महत्त्व दिले जात आहे. या वयातील शिक्षण आता औपचारिक शिक्षणाचा भाग होणार आहे. सध्या महिला व बालकल्याण विभाग, शालेय शिक्षण विभाग, एकात्मिक बालविकास सेवा विभाग यापैकी कोणता विभाग या बालवाड्यांवर नियंत्रण ठेवेल हे निश्चित करण्यात आलेले नाही. मात्र या निर्णयामुळे मुलांना दर्जेदार शिक्षण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात 3 ते 6 वयोगटासाठीची 3 वर्ष पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी देण्यात आलेले आहे. या खाजगी बालवाड्या आता औपचारिक शिक्षणाचा भाग होणार आहेत. त्यामुळे खाजगी शाळांप्रमाणे खाजगी बालवाडी, नर्सरी यांच्यासाठीही नियमावली तयार करण्याची घोषणा करण्यात आली होती. या योजनेवर कोणतीही अंमलबजावणी न झाल्याने पालकांकडून चिंता व्यक्त करण्यात येत होती. त्यामुळे आता खाजगी बालवाड्या सरकारच्या नियंत्रणाखाली येणार असून शिक्षण विभागाने नियमावलीचे काम सुरू केल्याची माहिती आहे. आता याबाबत सरकारचं धोरण नक्की काय राहणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, ज्या सरकारी अंगणवाड्या आहे त्या तर राहणारच, परंतु प्रायव्हेट ज्या अंगणवाड्या होत्या शहरी भागामध्ये किंवा इतर कुठे असतील त्या प्रायव्हेट जागेत शाळेच्या आवारात किंवा घरी किंवा पार्किंगमध्ये भरवल्या जात होत्या प्ले ग्रुप म्हणून, तर त्या प्ले ग्रुपवर आता सरकारचं नियंत्रण राहणार आहे आणि शासकीय नियमानुसार ते प्ले ग्रुप चालतील असं या पत्रानुसार दिसतंय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यातून काय कळलं हे तुम्ही कमेंटमध्ये टाकायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. तर मैत्रिणींनो, भेटूया असंच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत मी Sarita Waghmare तुमची रजा घेते. धन्यवाद.